माढा मतदारसंघामध्ये काय घडते बघूयात. आज शरद पवारांची सभा होते. माढ्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी पवारांनी कंबर कसली. या ठिकाणी ते सहा सभा घेणार आहेत. आज मोडनिंबमध्ये शरद पवारांची सभा होतीये. धैर्यशील मोहिते पाटलांचा विजय खेचून आणण्यासाठी म्हणून शरद पवार यांच्या सहा सभा माढ्यामध्ये होणार आहेत. त्यातली आजची पहिली सभा मोडनिंबमध्ये होतीये. तर आपण थेट जाणार आहोत माढ्यामध्ये. आमचे प्रतिनिधी सचिन कसबे आपल्या सोबत आहेत. सचिन, माढ्यामध्ये पवारांनी आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी म्हणून कंबर कसलेली दिसते. माढ्यामध्ये एकंदरीत महाविकास आघाडीला शरद पवारांच्या सभेचा कशा पद्धतीने फायदा होताना दिसणार आहे?
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आज शरद पवार यांची पहिली जाहीर सभा होते आणि शरद पवार यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी कंबर कसलेली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास यापुढे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या सहा सभा होणार आहेत. सहा विविध विधानसभा मतदारसंघामध्ये या सभा मतदार होणार आहेत. मात्र आजच्या सभेची सुरुवात ही माढा तालुक्यातील मोडनिंब येथून होणार आहे. खरं तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं प्राबल्य आपल्याला जाणवतंय. या ठिकाणी पाच जे आमदार आहेत ते महायुतीला मानणारे आहेत. तरीही धैर्यशील मोहिते पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात जाण्यामुळे इथली समीकरणं बदललेली आहेत.
ठीक ठीक
मोहिते पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्यामुळे चांगला पाठिंबा मिळू लागलेला आहे.
हम्म ठीक.